सातारा जिल्हा यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा हा जिल्हा. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत याच सातारा जिल्ह्यातून काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी हद्दपार झाली आहे. सातारा जिल्ह्यातल्या आठही मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना यश मिळालंय. यामध्ये चार भाजपचे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आणि शिवसेना शिंदे गटाला प्रत्येकी दोन जागा मिळाल्यात. आता या आठपैकी चार नेत्यांची नावं ही आगामी काळात स्थापन होणाऱ्या महायुती सरकारमध्ये मंत्री म्हणून पाहायला मिळू शकतात. तर ही चार नेते नेमकी कोणती आहेत, कोणत्या मतदारसंघातून आमदार झाले आहेत, यावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करूयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आपल्या Maharashtra Bhumi च्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. आगामी काळात स्थापन होणाऱ्या महायुती सरकारमध्ये सातारा जिल्ह्यातील संभाव्य मंत्र्यांमध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे गेल्या महायुती सरकारमध्ये सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले shambhuraj desai यांचं. shambhuraje desai यांना शिवसेना शिंदे गटाकडून पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळणार यात काही शंका नाही. shambhuraj desai यांनी पाटण विधानसभा मतदारसंघातून यंदा चौथ्यांदा निवडून येण्याचा पराक्रम केलाय. त्यांनी पाटणकर घराण्याच्या सत्तेला सुरुंग लावत त्यांना असं अडकवलं की गेल्या दहा वर्षांपासून पाटणकर घराण्याला वापशी करण्याची संधीच मिळत नाही. यंदाच्या निवडणुकीत तर त्यांचं मताधिक्य हे जवळजवळ पस्तीस हजारा इतकं आहे. त्यामुळे shambhuraje desai हे पुन्हा एकदा महायुतीचे मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होण्याची दाट शक्यता आहे. यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे ShivendraRaje Bhosale यांचं. सातारा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार ShivendraRaje Bhosale यांचा देखील समावेश यंदाच्या मंत्रिमंडळात होण्याची दाट शक्यता आहे. ShivendraRaje Bhosale यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात दुसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक मतं घेत निवडून येण्याचा विक्रम केला आहे. त्यामुळं त्यांच्या ह्या आमदारकीची पाचवी टर्म आहे. त्यामुळं त्यांचं नाव देखील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात सामील होऊ शकतं. तसंच ShivendraRaje Bhosale हे छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज असल्यामुळं त्यांना मंत्रिपद देऊन भारतीय जनता पक्ष आपल्याकडं मराठा मतांना देखील आकर्षित करण्याचा डाव इथं खेळू शकते असं दिसतंय. तिसरं नाव येतं ते वाई मतदारसंघातून. इथले आहेत मकरंद जाधव पाटील. आता वाई मतदारसंघातून विजयी चौकार मारणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार मकरंद आबा पाटील यांचं देखील नाव यंदाच्या महायुती सरकारमध्ये मंत्री म्हणून चर्चेत आहे. आता त्यांचं नाव चर्चेत येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी गेल्या चार टर्मपासून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात कामं केली आहे. सोबतच अजित पवारांशी त्यांची असलेली जवळीक आहे. तसंच सातारा हा पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आता यंदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा इथून सुपडा साफ झालाय खरा, मात्र अजित पवार गटाचे दोन आमदार इथून निवडून आले.
आता साताऱ्याला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला कायम ठेवण्यासाठी साताऱ्यातील नेत्यांना बळ देणं हे अजित पवारांसाठी महत्त्वाचं ठरतं आणि वरिष्ठ नेते म्हणून मकरंद पाटलांचंच नाव येतं, त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळू शकतं अशी दाट शक्यता वर्तवली जाते. आता चौथ्या क्रमांकावर नंबर लागतो तो म्हणजे जयकुमार गोरे यांचा. माण खटाव विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून येणारे रा जयकुमार गोरे यांची देखील वर्णी यंदाच्या मंत्रिमंडळात लागू शकते. त्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण म्हणजे की गोरे यांची गणना देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या व्यक्तींमध्ये केली जाते, त्यांना निकटवर्तीय समजले जातं, त्यामुळे इथलं समीकरण साहजिकच त्यांच्या बाजूने जाऊ शकतं. त्याशिवाय माण खटाव विधानसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. आता माढ्याचा गड भेदायचा असेल तरच शरद पवार आणि मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह द्यायचा असेल तर जयकुमार गोरेंना ताकद देणं अत्यंत गरजेचं आहे. सोबतच महत्त्वाची बाब म्हणजे त्यांचे हात बळकट केले तर सोलापूर आणि सातारा या दोन्ही जिल्ह्यात फडणवीसांना आपलं कंट्रोल मिळवता येईल, म्हणून जयकुमार गोरेंना मंत्रिपद दिलं जाऊ शकतंय. तर ही होती सातारा जिल्ह्यातील मंत्रिपदाची चार संभाव्य नावं. आता या व्यतिरिक्त आणखी कुठल्या नावांचा समावेश महायुतीच्या मंत्रिमंडळात होऊ शकतो हे आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. शिवाय आणखी कुठल्या जिल्ह्याच्या संभाव्य मंत्र्यांवर व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल ते देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. धन्यवाद.